सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आकाश कोरडे आणि निरभ्र असल्यानं काल सोमवारी सकाळपासूनच उन्हाची तीव्रता वाढली आहे. किमान तापमानात एका अंशानं वाढ होत सोळा पूर्णांक सहा अंश सेल्सिअस अशी नोंद झाली आहे. दुपारी देखील उन्हाची तीव्रता अधिक असल्यानं मुख्य रस्ते वगळता अन्य ठिकाणी शुकशुकाट होता. दरम्यान आज मंगळवारी देखील येलो अलर्ट जारी करण्यात आलेला असून आज शहरातील तापमान चाळीस अंशावर जाण्याची शक्यता आहे. शहरात मार्चच्या सुरुवातीपासूनच तापमानात चढ उतार होत आहेत. कमाल तापमान पस्तीस ते छत्तीस अंशावर स्थिर आहे. मात्र किमान तापमानात सातत्यानं बदल होत असल्यानं सकाळी कधी उकाडा तर कधी गारवा शहरवासियांना जाणवत आहे. दर एक तासाच्या अंतरानं एक ग्लास पाणी प्या. घराबाहेर पडताना डोके झाकण्यासाठी छत्री अथवा टोपीचा वापर करा. दुपारी बारा ते तीन दरम्यान घराबाहेर जाणे टाळा. पातळ आणि सच्छिद्र सुती कपडे वापरा. प्रवासात पिण्याचे पाणी सोबत ठेवावे. उन्हात काम करत असल्यास टोपी, छत्री किंवा ओल्या कपड्याने डोके, मान, चेहरा झाकण्यात यावा. शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होत असल्यास ओ आर एस, कैरीचे पन्हे, लिंबू पाणी, ताक इत्यादीचा वापर करावा असे आवाहन करण्यात आलेले आहे. आगामी पाच दिवस उन्हाची तीव्रता अधिक जाणवणार असून उष्णतेच्या लाटेची शक्यताही हवामान विभागानं वर्तवलेली आहे. तीव्र उन्हात घराबाहेर पडणे टाळावे असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.